आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. या मतदार यादीत ज्यांची नावे नाहीत त्यांनी आपले नाव दाखल करावे. 1 जुलै 2024 रोजी किंवा त्याआधी ज्यांना 18 वर्षे पूर्ण झाले आहेत त्या युवकांनी देखील मतदान यादीत नाव दाखल करावे. ज्या मतदारांची नावे वगळली आहेत अशा सर्व नागरिकांनी नमुना अर्ज 6 भरून आपली नावे मतदारसंघात समाविष्ट करून घ्यावे, असे आवाहन Solapur चे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.
Solapur जिल्ह्याच्या प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. 6 ऑगस्ट 2024 पासून 20 ऑगस्ट 2024 पर्यंत दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू राहणार, ज्याला मी स्पेशल समरी रिव्हिजन म्हणतो. हा ज्या प्रारूप मतदार यादी आहे त्यामध्ये एकूण 36,92,409 मतदार आहेत. 36,92,409 मतदार आहेत. तसेच 19,08,146 पुरुष मतदार आहेत आणि 17,83,965 महिला मतदार आहेत. ट्रान्सजेंडर वोटर्स 297 आहेत. ही जी प्रारूप मतदार यादी आहे तो प्रत्येक पोलिंग स्टेशनवर आज संध्याकाळीपर्यंत आम्ही प्रकाशित करणार, प्रत्येक पोलिंग बूथवर प्रकाशित करणार, प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये, प्रांत कार्यालयामध्ये आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक शाखामध्ये आम्ही प्रकाशित करणार. तसेच उद्या सकाळीपासून NIC वेबसाईटवर, आमच्या जिल्ह्याचे जे NIC website आहे solapur.nic.in त्यावर पण प्रकाशित होईल आणि voters.eci.gov.in हा वेबसाईटवर पण प्रकाशित होईल. जे वोटर्स आहेत ते जाऊन हा जे दोघं वेबसाईट मी सांगितले solapur.nic.in आणि voters.eci.gov.in यावर त्यांचे डिटेल्स किंवा त्यांचे EPIC number, EPIC card number जर त्यांनी टाईप केला तर त्यांचे नाव कुठे आहे, मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही आहे, त्यांना ह्या गोष्टीची माहिती होईल. आता आम्ही 4 विशेष दिवसचा एक कार्यक्रम आम्ही ठरविला आहे. 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 10 ऑगस्ट शनिवार आहे, 11 ऑगस्ट रविवार आहे, तसेच 17 ऑगस्ट शनिवार आणि 18 ऑगस्ट रविवार हे 4 दिवस जे सगळे BLOs आहेत, बूथ लेवल ऑफिसर्स, हे सगळे त्यांचे त्यांचे बूथवर बसतील आणि यादीचे प्रारूप मतदार यादीचे सोबत बसतील. तर माझी सर्व वोटर्सला विनंती आहे, त्यांना आव्हान आहे, त्यांना मी आव्हान करतो की हे 4 दिवस आपण आवर्जून आपले मतदान केंद्रावर जाऊन BLOsला विचारला पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तो खात्री केली पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तसेच आज संध्याकाळीपासून आम्ही सर्व पोलिंग स्टेशन, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक शाखावर आम्ही प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. आपण आज संध्याकाळी पासून जाऊन तिथे पण खात्री करू शकतात की आपलं नाव आहे किंवा नाही मतदार यादीमध्ये. जर प्रारूप जे मी दोघं वेबसाईट सांगितले voters.eci.gov.in आणि solapur.nic.in हे दोघांवर पण EPIC card number enter करून किंवा ते आपले सर्व नाव, पत्ता, सर्व डिटेल्स एंटर करून पण आपला नाव मतदार यादीमध्ये शोधता येईल. जर आपला नाव मतदार यादीमध्ये नाही आहे तर आपण कृपया फॉर्म 6 भरून, फॉर्म 6 भरून आपलं नाव समाविष्ट करून घ्यावे. हा जो फॉर्म 6 आहे आपण ऑनलाईन पण भरू शकतात किंवा <clears throat> BLOला पण देऊ शकतात किंवा तहसील ऑफिस, प्रांत कार्यालय येऊन पण आपण भरू शकतात. हे फॉर्म 6 कृपया भरून घ्या. जर आपण फॉर्म 6 भरला आणि रेसिडेन्स प्रूफ दाखवला तर आम्ही आपला नाव प्रारूप मतदार यादीमध्ये समाविष्ट करून घेऊ. मागच्या लोकसभा निवडणूकमध्ये एक असा प्रॉब्लेम झाला होता की बरेच मिसिंग वोटर्स होते. मिसिंग वोटर्स म्हणजे ते लोक वोटिंग करायला आले आणि त्या दिवशी त्यांना माहिती झाला की माझं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे. यामध्ये मी एकदम क्लिअर करून देतो, स्पष्ट करून देतो की जर आपला नाव मतदार यादीमध्ये नसेल तर वोटिंग करता येणार नाही. इपिक कार्ड आपल्याकडे असेल किंवा आपण मागच्या लोकसभा निवडणूकमध्ये वोटिंग केलं असाल तरीसुद्धा जर आपला नाव आजच्या दिवशी मतदार यादीमध्ये नाही आहे तर आपण वोटिंग करू शकत नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपला नाव आहे किंवा नाही आहे ते प्रत्यक्ष जाऊन खात्री करून घ्यायचे, ज्या ज्या माध्यमाने मी सांगितला, आणि जर नसेल तर फॉर्म 6 भरा, फॉर्म 6 भरा आणि आपले नाव समाविष्ट करून घ्या. बरेच मला पण फोन आले होते 7 मे जेव्हा आमची वोटिंग झाली होती लोकसभाची, बरेच लोकांचे फोन आला की आता माझं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे, पण कृपया प्रिसाइडिंग ऑफिसरला सांगून आपण त्यांना सांगा की मला वोट करून द्यायचे. कुठल्याही प्रकारचे अधिकार कोणालाही नाही आहे, जिल्हाधिकारीला पण नाही आहे, इलेक्शन कमिशनला पण नाही आहे. जर मतदार यादीमध्ये कोणाचे नाव नसेल तर ते वोटिंग नाही करू शकत आणि त्याने वोटिंग करून देण्याची परवानगी जिल्हाधिकारी नाही देऊ शकत, कोणी नाही देऊ शकत. तो आवर्जून आपलं नाव चेक करून घ्या प्रारूप मतदार यादीमध्ये आणि नसेल तर फॉर्म 6 भरून घ्या आणि आपले नाव समाविष्ट करून घ्या. तसेच अजून एक माहिती मी या ठिकाणी देतो. आम्ही एक एक्सरसाइज केला होता भारत निवडणूक आयोगच्या आदेशान्वये. आम्ही नवीन पोलिंग बूथ काहीच तयार केला आहे. भारत निवडणूक आयोगचा उद्देश आहे की वोटिंग पर्सेंटेज वाढला पाहिजे, मतदानची टक्केवारी वाढली पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांचा असा आदेश होता की प्रत्येक स्लममध्ये किंवा जे गृहनिर्माण संस्था आहे, हाऊसिंग सोसायटीज आहेत किंवा हाय राईज बिल्डिंग आहे त्या ठिकाणी बूथ स्थापित करावे. दुसरा त्यांचा असा पण एक आदेश आहे की अगोदर जो नियम होता की एक बूथमध्ये 1500 पेक्षा जास्त वोटर नाही असले पाहिजे, यावेळी त्यांनी 1500 पेक्षा तो कमी करून 1350 केला आहे. आता कुठल्याही बूथवर 1350 पेक्षा वोटर नाही झाले पाहिजे, त्यांचा आदेश होता. आणि तिसरा त्यांचा असा आदेश होता की असा समजा की एक लोकेशनवर 2 बूथ आहे, एक बूथमध्ये 1500 वोटर आहे आणि दुसऱ्या बूथमध्ये 300 वोटर आहे, तर तुम्ही 1500 वोटरच्या जे बूथ आहे त्यामधून 500-600 वोटर काढून तुम्ही 300 वोटरमध्ये जे बूथ आहे, 300 वोटरच्या जे बूथ आहे त्यामध्ये अटॅच करा.
तो पण आम्ही एक्सरसाइज केला आहे. हे सगळे एक्सरसाइज केल्यानंतर आमच्याकडे 124 नवीन पोलिंग बूथ तयार झालेले आहेत. 226 बूथमध्ये आम्ही मर्ज केलं आहे. मर्ज केलं आहे मतलब एक बूथमधून काढून दुसऱ्या बूथमध्ये काही वोटर्स अटॅच केलं आहे आणि एक बूथ आमच्या पंढरपूरमध्ये आम्ही बंद केलं आहे, डिलीट केलं आहे. त्यांचे वोटर्स आम्ही काढून दुसरे दुसरे बूथमध्ये अटॅच केलं आहे. तसेच भारत निवडणूक आयोगच्या असा पण सूचना होती की जे बिल्डिंग चांगल्या व्यवस्थामध्ये नाही आहे, जे त्या डिसरिपेअर झालं आहे, ते त्या लोकेशन चेंज करून, बूथ चेंज करून जे व्यवस्थित बिल्डिंग असेल त्यामध्ये तो बूथला शिफ्ट करा. तो हा एक्सरसाइज केल्यानंतर 151 बूथच्या लोकेशन चेंज झाला आहे. त्यामध्ये 99% जे बूथ आहे ते शेजारीच्या बिल्डिंग आहे. आता असा समजा की हा एक स्कूल आहे आणि तो दुर्व्यवस्थित होते, त्यामुळे फक्त ते शेजारी जे स्कूल असेल किंवा बिल्डिंग असेल तिथे त्या ठिकाणी आम्ही शिफ्ट केलं आहे. तरीसुद्धा हे सगळी जे आम्ही 124 नवीन पोलिंग बूथ 224मध्ये जे मर्जिंग केलं आहे आणि जे लोकेशन 151 बूथच्या चेंज झालं आहे ते सगळी यादी आम्ही प्रकाशित करतो. त्या एरियाचे सर्व जे वोटर्स आहेत त्यांना माझी विनंती आहे की एक वेळी आपला जे नवीन बूथ कुठे आहे याबद्दल फक्त खात्री करून घ्या. आमची जी यंत्रणा आहे त्यामार्फत आम्ही हे सगळे आमचा प्रयत्न राहील की जे वोटर्स आहेत त्यांचे मी व्हिजिट पण ऑर्गनाईज करू की वोटर्स एक वेळी जाऊन नवीन बूथ कुठे आहे ते त्यांना बघितला पाहिजे. आता हा प्रेस कॉन्फरन्स घेण्या अगोदर आम्ही सर्व जे पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्स होते त्यांच्यासोबत पण बैठक घेतली. त्यांना पण आम्ही सूचना दिली आहे दोघं विषयाबद्दल की नंबर 1 आपले जे वोटर्स आहेत त्यांचे नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही, आपले कार्यकर्त्यांनी बूथ लेवल एजंटच्या मार्फत आपण खात्री करून घ्या. आणि नंबर 2 जिथे जिथे नवीन बूथ तयार झाले आहेत किंवा जे लोकेशन जिथे चेंज झालं आहे ते हे दोघं ठिकाणी आपले वोटर्सला या चेंजच्या बद्दल, हा बदलच्या बद्दल आपण सांगावे. तर माझे पुन्हा सर्व जे Solapur चे नागरिक आहेत त्यांना हीच विनंती आहे की प्रारूप मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचे. जर नसेल तर फॉर्म 6 भरून आपलं नाव समाविष्ट करून घ्यायचे. धन्यवाद.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.